एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये मी एका शाळेच्या कार्यक्रमासाठी दक्षिण भारतातील एका गावात गेले होते. पावसाळा होता आणि ते छोटेसं गाव अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर होतं. पाऊस पडत होता आणि गावात हॉटेल्स नव्हती. शाळेतील शिक्षक पदवीधर असून भाड्याच्या खोलीत राहत होते. त्यातील एक शिक्षक मला म्हणाला, मॅडम, या शाळेच्या चेअरमन उत्तम व्यक्ती आहेत. त्यांनी मला सांगितले आहे की तुम्ही आजची रात्र त्यांच्या कुटुंबासोबत राहू शकता. या पावसाळ्यामुळे आज तुम्ही प्रवास करू शकत नाही. पूलही पाण्याखाली गेला आहे. माझ्याकडे फारसा पर्याय नव्हता. मी कधीही न भेटलेल्या व्यक्तीसोबत राहणे मला थोडेसे अस्वस्थ वाटते. चेअरमनचे घर मोठे होते. त्या घराला जास्त सजावट नव्हती. तिथे एक मोठी धान्याची खोली आणि नारळ आणि भाज्या ठेवण्याची जागा होती. पारंपरिक घरासारखे आतील भागात अंगण होते. किचनच्या बाजूला असलेल्या विहिरीतून पाणी आणावे लागे. तळमजल्यावर आणि पहिल्या मजल्यावर काही बेडरूम्स होत्या. मागे एक गोठा होता. सोबत भाजीची मोठी बाग होती. आधीच अंधार पडला होता आणि पावसाचे थेंब माझ्या पायावर खडेसारखे आदळत होते, म्हणून मला एवढेच दिसत होते. मी आत शिरताच घरातील बाई स्मित हास्य करत टॉवेल घेऊन आली. तिच्या हसण्याने मला लगेच आराम मिळाला. रात्रीचे जेवण अर्ध्या तासात तयार होईल असे तिने सांगितले. मी माझा ड्रेस बदलला आणि थोड्या वेळाने डायलिंग डायनिंग हॉलमध्ये आलो. हॉलमध्ये मी, ते जोडपे आणि त्यांची वृद्ध आई असे चारच जण होते. केळीची पाने जमिनीवर ठेवली होती आणि स्वयंपाकी सर्व करत होता. तिथे असंख्य खाद्यपदार्थ होते आणि कुठून सुरुवात करावी हेच कळत नव्हते. घरची म्हातारी खूप दयाळू होती. तिने मला माझ्या मोठ्या मनाच्या आजीची आठवण करून दिली. जेवण झाल्यावर मला तिच्याशी गप्पा मारायच्या होत्या. मी तिला सांगितल्यावर ती म्हणाली, तुझी इच्छा असेल तर तू माझ्या खोलीत राहा, म्हणजे आपण बोलू. पहिल्या मजल्यावरील अतिथी खोलीत एकटे राहण्यापेक्षा मी ते पसंत केले. आजीचे नाव कुटुम्मा होते. मी बोलत बोलत कुटुंबाला विचारले, तुम्ही लहान असताना अभ्यास किंवा शाळेत गेला होता का? कुटुंबाने वेदनेने उसासा टाकला. नाही, दुर दुर्दैवाने मी शाळेत गेले नाही. मी लहान असताना आम्ही अत्यंत गरीब होतो आणि मी एका शाळेतील शिक्षकाच्या बागेत कुली होते. मला नेहमीच वाटायचे की शिक्षण आवश्यक आहे. जर तुम्हाला लिहिता वाचता येत असेल तर तुम्ही चांगली नोकरी मिळवू शकता. माझ्या बाबतीत ते शक्य नव्हते. त्यामुळे माझा एकुलता एक मुलगा अथप्पा याने जमेल तेवढा अभ्यास करा आणि त्यासाठी मी कठोर परिश्रम करेल असा निर्धार केला.
माझ्या पतीलाही असेच वाटायचे. मी त्यांना वचन दिले होते की माझ्या मुलाला शिक्षण देईन. माझ्या मुलाने मला निराश केले नाही. हॉटेल बॉय म्हणून तो मुंबईला गेला. तो सकाळी ताटं साफ करायचा आणि संध्याकाळी मोगवीरा नाईट स्कूलमध्ये जाऊन अभ्यास करायचा. शालेय शिक्षण संपल्यावर तो एका हॉटेलच्या काउंटरवर कारकून झाला आणि नाईट कॉलेजला गेला. पदवी मिळवून त्यांनी मुंबईत स्वतःचे हॉटेल सुरू केले. तो खूप यशस्वी झाला. सुधा मूर्ती मध्येच त्यांना विचारू लागल्या, मग अथप्पा आता इथे काय करत आहे? कुटुंब हसली आणि पुढे बोलू लागल्या, अथप्पाने मुंबईत अनेक हॉटेल सुरू केली, पण मी माझ्या गावातच राहिले. त्याच्याकडे खूप पैसे असूनही मला बॉम्बेमध्ये कधीही चांगलं वाटलं नाही, कारण तिथे कोणीही माझी भाषा बोलत नाही आणि मला हे गाव आवडते. माझा मुलगा खूप श्रीमंत झाला आणि त्याने आपला व्यवसाय त्याच्या मुलाकडे सोपवला. तो आता पासष्ट वर्षाचा आहे आणि दहा वर्षापूर्वी तो आपल्या गावी परतला होता. सुधा मूर्ती म्हणाल्या, तुमचा मुलगा त्याचा वेळ कसा घालवतो मग? आजी पुढे बोलू लागल्या, जेव्हा तो श्रीमंत झाला तेव्हा माझ्या मुलाने मला विचारले, अम्मा मी खूप संपत्ती कमावली आहे, मला तुम्हाला काय हवे आहे ते जाणून घ्यायचे आहे. मला आठवते की तुम्ही कॉलेजमधील माझ्या फीसाठी तुमचे सर्व दागिने विकले होते. तुम्ही फक्त एकच जेवण केले होते, जेणेकरून मी दोन वेळेचे जेवावे म्हणून. आता मला तुमच्यासाठी बरेच दागिने घ्यायचे आहेत. मी माझ्या मुलाला सांगितले की आयुष्यात खरा दागिना शिक्षण आहे. मी लहान असताना ज्या शाळेतील शिक्षकांसाठी मी काम केले ते सांगायचे, जीवनात तुमचे सर्व काही नष्ट होईल. कालांतराने फुले, सौंदर्य, अन्न, कोणताही मुलगा सदैव सुंदर दिसत नाही, पण शिक्षणामुळे माणसाला तुमच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास येतो आणि तेच खरे सौंदर्य आहे. माझे दागिने घालण्याचे वय ओलांडले आहे. तुम्ही माझ्या इच्छेचा आदर करत असाल तर आपल्या गावांमध्ये जास्तीत जास्त मोफत शाळा बांधा. माझ्या मुलाला माझ्या भावना समजल्या. तो स्वतः या गावात स्थलांतरित झाला आणि त्यांनी आजपर्यंत अशा दहा शाळा बांधल्या आहेत. या शाळांच्या व्यवस्था व्यवस्थापनामध्ये तो खूप व्यस्त असतो. आता मला त्या भागातील उच्च साक्षरतेचे कारण समजले. कुटुंबासारख्या महिलांनी कधीच शिक्षण घेतले नव्हते, पण त्यांना चांगल्या शिक्षणाचे महत्त्व कळले होते. त्यांनी मुलाला शाळेत जाण्याचा आग्रह धरला होता. एक माणूस शिकला तर एकच माणूस शिक्षित होतो आणि एक स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब शिक्षित होते, हे नक्कीच खरे आहे. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.